बापू, उद्घाटन झालेलं आता. मगाशी मॅकडीला गेलतो आम्ही, पार्सल घेतलाय. आता जाऊ घरी खायला. चालतो जरा कॉलनीत. हे बघा, मीना सर्व्हिस दोघाच. चला, भेटू आता नंतर आपण. रूमला आलं ना, काय चाललंय बघा यांचं. मोबाईलशी भांडण. दात बघू दात. नाही. बघा, आता घराजवळ आल्यावर पूजन चालू आहे आता. बाई बघा कसं बसलंय. नमस्कार मंडळी, तर आज आहे 25 जून, तर आज आहे संकष्टी. तर सगळ्यांना अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज चाललो आम्ही गाडी आणायला, फोर व्हीलर घेतली आम्ही. तर चाललो आता शोरूमला. आता वाजून 3. चला, भेटू आता शोरूमला. तुम्हाला समजेलच कुठली घेतली ती, मी सांगत नाही. चला. निघले पण दीदीला घेऊन मला जायचं म्हणून मी स्कूटीवर निघले. मागची येतात गाडी. चला, आता भेटू आपण तिथं. ढग बीग बघा कसं भारी आलं. धावत आलाय. काय भूता, कुठं चालला? तुला कुठं नेलंय? तुला काला क्लास होता ना तुझा?
सकाळचा होता.
डुकरा. पावडर बघ किती लावले भूताची पावडर बघ.
अरे.
आलो आता आम्ही इथं शोरूमला. आता बाकी आमची पुसली पावडर. काय चाललंय बघा यांचं. मोबाईलशी भांडण. दात बघू दात. नाही. रूमला पूजा करताना आता भाई पेड वगैरे घेऊन तयार आहे.
हा, नारळ भरताना आता.
नाही, आमचीला पण नाही भेटला.
फोटो वगैरे काढून झाला आता. आता चला घरी पूजनाला चला. हे बघा, सगळी आलती आता, बाकी सगळी येणार घरी. बोलाच्या अगोदर बसून मोकलं. चला, पेट्रोल टाकायला जातात आपल्याला. आमची डील केले उसारलीचा दादा सुजित मुंडे म्हणून. तुम्ही येऊ या इथं, कधी आला तर भेटा माझ्या दादाला, डिस्काउंट वगैरे भेटेल चांगला. आपलं सिमरन मोटर्स ताना का. चल दादा, टाटा.
बाय बाय.
पेट्रोल टाकला हजारचा ना दोनच कांड्या. शोरूम वाले काय पेट्रोल दिला नव्हता. आता पोहोचू आम्ही घरी 10 मिनिटांत. हे बघा, दोन भूता आणल्या पाटेविने, डेंजर भूत आहेत.
रेट्रो कूल गानों के बीच
घराजवळ आल्यावर पूजन चालू आहे आता. बाई बघा कसं बसलाय. बापू उद्घाटन झालेलं आता.
दुसऱ्या पेढत दे बाजूला.
नारळ फोडलं ना, आता टाकलं इथं बघा. झालेलं आहे पूजन आणि पिकू आलेली आहे इथं. टकली गेली पिकूची टकली. हे टाकल्या यानं झालं गाई फिरायला. एक्सिजरी टाकायला आल्या दाबाला म्हणजे इथं भाव पण झाला नाही ते कॉलला. हे बघा, सर्व शिकवते त्यांना थोडा थोडा. बरोबर लावा. घर बेलपाड्याचे इथं आल्या. हे बघा, लय फास्ट काम चालू आहे, जोरात काम चालू आहे. नक्की खोलली भगवतीवाल्याकडे टाकून घेता. लावलं बरं रेट चांगलं. हे बघा, सगळा ब्लॅक बिक वगैरे सगळं टाकलाय. यो टाकला, यो बघ, यो सगळा टाकलाय, स्पॉइलर वगैरे सगळा टाकलाय. आता चाललो आम्ही घरी. हे बघा, वाज जाता. आकडीला गेलतो आम्ही, पार्सल घेतलाय. आता जाऊ घरी खायला. चालतो जरा कॉलनीत. हे बघा, मीना सर्व्हिस दोघाच. चला, भेटू आता नंतर आपण. काय आणलंय म्हणा टीम पॉईंटला. बाईला तांबाचा होता इथं, आले होता इथं. त्या बाजूला काय जीव द्यायचा आहे.
नाही.
काड्या की खाली आले वाटतं. आलो मी घरी. तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.